विद्यार्थी मित्र हो, फायनान्शियल अकाउंटिंग या विषयामध्ये ट्रेडिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग कन्सर्न्सच्या फायनल अकाउंट्सचा उपयोग आणि महत्त्व याबद्दल आपण आज माहिती घेणार आहोत. आपल्याला माहित आहे की बिझनेस म्हणजे any activity carried on with an objective of earning profits, म्हणजे नफा मिळवण्यासाठी केलेला कोणताही खटाटोप याला आपण बिझनेस म्हणतो. आणि मग अशा बिझनेसमध्ये किंवा बिझनेस ऍक्टिव्हिटीचा रिझल्ट काय आहे हे पाहण्यासाठी नफा किती झाला किंवा तोटा झाला काय आणि आज आपल्याकडे किती ॲसेट्स आहेत, किती लायबिलिटीज आहेत हे पाहणं जरुरीचं पडतं, कारण बिझनेसचं मुख्य उद्दिष्ट आहे नफा मिळवणे. यासाठी आपण फायनल अकाउंट्स म्हणजे trading account, profit and loss account आणि बॅलन्स शीट याचा उपयोग ट्रेडिंग आणि मॅन्युफॅक्चरिंग प्रकारच्या संस्थांमध्ये कसा केला जातो आणि त्याच्यातून काय माहिती घ्यायची आहे हे आपण पहिल्यांदा पाहूया. फायनान्शियल अकाउंटिंग म्हणजे हिशोब ठेवणे आर्थिक व्यवहाराचा. यासाठी वेगवेगळ्या पद्धती आहेत, ज्यामध्ये single entry system, double entry system किंवा आपली मराठी सिस्टीम सुद्धा वापरात आहे. Double entry book keeping system प्रमाणे जे आर्थिक व्यवहाराचे हिशोब ठेवले जातात त्यामध्ये निरनिराळ्या ट्रान्झॅक्शन्सचं अकाउंटिंग सबसिडरी बुक्समध्ये केलं जातं. त्याचं पोस्टिंग नंतर लेजर्समध्ये म्हणजे खातेवहीमध्ये केलं जातं आणि या खातेवहीमधून त्या सर्व खात्यांच्या क्लोजिंग बॅलन्सचं एक यादी तयार केली जाते, ज्याला आपण ट्रायल बॅलन्स म्हणतो. असा ट्रायल बॅलन्स अचूकरित्या तयार झाल्यानंतर मग आपण फायनल अकाउंट्स तयार करण्याकडे येतो. फायनल अकाउंट्समध्ये ट्रेडिंग अकाउंट म्हणजे व्यापारी पत्रक, नफा तोटा खाते म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट आणि बॅलन्स शीट म्हणजे ताळेबंद अशा तीन स्टेटमेंट्सचा समावेश होतो. आता पहिल्यांदा पाहू ट्रेडिंग अकाउंट म्हणजे काय. ट्रेडिंग अकाउंटमध्ये ट्रेडिंग कन्सर्न असो किंवा मॅन्युफॅक्चरिंग कन्सर्न असो, या दोन्हींचे माल विक्री करण्यासाठी झालेला खरेदी खर्च किंवा उत्पादन खर्च याचा आणि माल विक्री याचा फरक म्हणजे ग्रॉस प्रॉफिट, ढोबळ नफा काढण्यासाठी उपयोग होतो. जर एखादा होलसेलर असेल म्हणजे घाऊक माल विक्रेता असेल आणि त्याच्याकडे दोन तीन प्रकारचे मुख्य आयटमची विक्री असेल, उदाहरणार्थ साखर विक्री, तेल विक्री, साबण विक्री, तर तो साबण विक्रीतून किती ढोबळ नफा मिळाला किंवा ऑइल सेलमधून किती मिळाला, सोप सेलमधून किती मिळाला, ह्याच्या वेगळ्या वेगळ्या आकडे मिळण्यासाठी वेगळे वेगळे व्यापारी पत्रक ठेवावे लागतात. आणि असे व्यापारी पत्रक ठेवून त्यातून आपण ढोबळ नफा किती झाला हा आकडा घेत असतो. इन्कम टॅक्सच्या आकारणीच्या दृष्टिकोनातून प्रत्येक बिझनेसचा ट्रेडिंग अकाउंटमधून दिसणारा ग्रॉस प्रॉफिटची टक्केवारी महत्वाची असते, कारण इन्कम टॅक्समध्ये असं गृहीत धरलं जातं की सारख्याच प्रकारच्या बिझनेसमध्ये ग्रॉस प्रॉफिटची टक्केवारी सारखीच असते. ट्रेडिंग अकाउंट नंतर आपण येतो प्रॉफिट अँड लॉस अकाउंटकडे. प्रॉफिट लॉस अकाउंट किंवा नफा तोटा पत्रक. नफा तोटा पत्रकामध्ये ग्रॉस प्रॉफिट अधिक इतर उत्पन्न यातून व्यवस्थापनाचे खर्च, ज्याला इनडायरेक्ट एक्सपेन्सेस म्हणतात, हे सर्व वजा केले जातात आणि मग राहतो तो निव्वळ नफा किंवा नेट प्रॉफिट. जर तोटा असेल तर त्याला आपण निव्वळ तोटा असं म्हणतो, म्हणजे नेट लॉस. हा नेट लॉस किंवा नेट प्रॉफिट हा भांडवल खात्याला वर्ग केला जातो. प्रोप्रायटर असेल तर पूर्णपणे, पार्टनर असेल तर त्यांच्या प्रॉफिट शेअरिंगच्या टक्केवारीनुसार हा नफा किंवा तोटा पार्टनर्सच्या कॅपिटल अकाउंटला वर्ग केला जातो. यानंतरचा फायनल अकाउंट आहे बॅलन्स शीट. बॅलन्स शीटला स्टेटमेंट ऑफ बिझनेस अफेअर्स असं सुद्धा म्हणतात. बॅलन्स शीट ही ठराविक दिवसाची काढली जाते, म्हणजे वर्ष अखेरची. उदाहरणार्थ भारतामध्ये इन्कम टॅक्सच्या कायद्यानुसार सर्व करदात्यांनी आपल्या जमा खर्चाचं वर्ष एक एप्रिल ते एकतीस मार्च असं ठेवायचं असतं. त्यामुळे दरवर्षी आपण एकतीस मार्च म्हणजे वर्षअखेरीच्या दिवशी at the close of business hours, म्हणजे धंदा त्या दिवशीचा धंदा संपल्यानंतर सर झालेले सर्व ट्रान्झॅक्शन्सचा विचार करून बॅलन्स शीट तयार केली जाते. बॅलन्स शीटमध्ये आपल्याला आपल्या धंद्यामध्ये असलेले ॲसेट्स आणि लायबिलिटीज याची माहिती मिळते. यावरून मागच्या वर्षापासून या वर्षापर्यंत आपण किती ॲसेट्समध्ये वाढ केली किंवा लायबिलिटीज किती वाढल्या किंवा किती कमी झाल्या आणि धंद्यामध्ये असलेलं आपलं भांडवल किती कमी झालं किंवा किती जास्त झालं या गोष्टी समजतात. ट्रेडिंग अकाउंटचा फॉर्मॅट आता स्क्रीनमध्ये आपण पाहत आहात त्याप्रमाणे असतो. फायनल अकाउंट्समध्ये डावी बाजू ही डेबिट साईड किंवा एक्सपेन्सेसची साईड असते आणि उजवी बाजू ही क्रेडिटची साईड असते, म्हणजे इन्कमची साईड असते. एक्सपेन्सेसमध्ये ट्रेडिंग एक्सपेन्सेस आणि पर्चेसेस ऑफ गुड्स या गोष्टी येतात आणि इन्कम साईडला सेल ऑफ गुड्सचे आयटम्स येतात.
फायनान्शियल अकाउंटिंगमध्ये जे लेजर अकाउंट्स म्हणजे खाती वापरली जातात, हे सर्व खाते कुठल्या तरी ग्रुप खाली क्लासिफाय करावे लागतात. हे ग्रुप्स जे आहेत, ह्या ग्रुप्सची नावं इथे अंडरलाईन करून दाखवलेली आहेत. यातील पहिला ग्रुप आहे ओपनिंग स्टॉक आणि या ओपनिंग स्टॉक ग्रुपचं नाव जरी ओपनिंग स्टॉक ऑफ गुड्स असं तिथं लिहिलं असलं तरी सुद्धा त्याचं करेक्ट नाव आहे स्टॉक ऑफ गुड्स. आणि वर्षाच्या सुरुवातीला वर्षाच्या सुरुवातीला हातात शिल्लक असलेल्या मालाला आपण ओपनिंग स्टॉक ऑफ गुड्स म्हणतो. तसंच वर्षाच्या शेवटी शिल्लक असलेल्या मालाला आपण क्लोजिंग स्टॉक ऑफ गुड्स म्हणतो. पण स्टॉक ऑफ गुड्स म्हणून जे काही खातं आहे ते स्टॉक इन हँड या ग्रुप खाली क्लासिफाय केलेलं असतं. ओपनिंग स्टॉक, क्लोजिंग स्टॉक अशी वेगळी खाती अस्तित्वात असत नाहीत. यानंतरचा ग्रुप येतो परचेसेस. उत्पादक असोत किंवा ट्रेडर्स असोत, निरनिराळ्या प्रकारचा माल खरेदी केला जातो आणि तो माल खरेदीची जरी खाती वेगळी वेगळी ठेवली तर त्या अनेक खात्यासाठी एकच ग्रुप असतो, तो म्हणजे परचेसेस किंवा परचेसेस ऑफ गुड्स. यानंतरचं खातं आहे ट्रेडिंग किंवा मॅन्युफॅक्चरिंग एक्सपेन्सेस. यालाच दुसरं नाव देता येईल डायरेक्ट एक्सपेन्सेस. डायरेक्ट एक्सपेन्सेस याचा अर्थ असा होईल की सेल वाढला किंवा मॅन्युफॅक्चरिंगचं प्रोडक्शनचं क्वांटिटी वाढली तर जे खर्च वाढतात किंवा मॅन्युफॅक्चरिंग कमी झालं किंवा सेल्स कमी झाला तर जे खर्च कमी होतात, अशा खर्चांना आपण डायरेक्ट एक्सपेन्सेस किंवा व्हेरिएबल एक्सपेन्सेस किंवा इथल्या भाषेमध्ये ट्रेडिंग अँड मॅन्युफॅक्चरिंग एक्सपेन्सेस असं म्हणूया. अशा प्रकारचे सर्व खर्च ट्रेडिंग अँड मॅन्युफॅक्चरिंग एक्सपेन्सेस या ग्रुप खाली क्लासिफाय केले जातात. यानंतर आपण येतो सेल ऑफ गुड्स या ग्रुपकडे. सेल ऑफ गुड्स या ग्रुप खाली माल विक्रीचे विविध प्रकारची खाती जी काय तो तो बिझनेसमन किंवा मॅन्युफॅक्चरर आपल्या सोयीनुसार ठेवेल अशी सर्व माल विक्रीची खाती सेल ऑफ गुड्स किंवा सेल्स या ग्रुप खाली क्लासिफाय केली जातात. यामध्ये फक्त माल विक्रीचा समावेश होतो. ऍसेट्स किंवा इतर गोष्टी विकल्या तर त्याचा समावेश सेल ऑफ गुड्स या सदराखाली केला जात नाही. सेल ऑफ गुड्स अधिक क्लोजिंग स्टॉक या रकमेतून जेव्हा ओपनिंग स्टॉक, परचेसेस आणि ट्रेडिंग एक्सपेन्सेसची बेरीज वजा केली जाते तेव्हा जर क्रेडिट साइड हेवी असेल तर तिथे ग्रॉस प्रॉफिट किंवा ढोबळ नफा दिसतो.
या ढोबळ नफ्याचं टक्केवारी काढत असताना gross profit divided by sales into hundred असा करून ग्रॉस प्रॉफिटची टक्केवारी सेल्स किंवा टर्न ओव्हर बरोबर काढली जाते. जेव्हा तोटा असतो तेव्हा आपण त्याला ग्रॉस लॉस म्हणतो. हा ग्रॉस लॉस किंवा ग्रॉस प्रॉफिट पुढच्या फायनल अकाउंटला म्हणजे प्रॉफिट अँड लॉस अकाउंटला ट्रान्सफर केला जातो आणि पुढील आकडेमोड केली जाते. यानंतरचं फायनल अकाउंट आहे प्रॉफिट अँड लॉस अकाउंट. जर लिमिटेड कंपनी असेल तर त्यांच्या केसमध्ये profit and loss appropriation account असं सुद्धा एक खातं ठेवलं जातं किंवा पत्रक ठेवलं जातं, ज्यामध्ये कंपनी संदर्भात जे वेगळे व्यवहार असतात ते व्यवहार त्यामध्ये दाखवले जातात. आपण त्याचा विचार वेगळा करणार आहोत, म्हणून आपण आता उत्पादक किंवा ट्रेडर्स यांच्यासाठी जनरल फॉर्मॅट जो वापरला जातो नफा तोटा पत्रकाचा त्याची माहिती इथे घेणार आहोत. नफा तोटा पत्रकामध्ये डाव्या बाजूला म्हणजे एक्सपेन्सेस साईडला, डेबिट साईडला इनडायरेक्ट एक्सपेन्सेस किंवा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह एक्सपेन्सेसचा समावेश केला जातो. सर्व प्रकारचे खर्च, जे खर्च इनडायरेक्ट आहेत किंवा ज्यांचा खर्चाचा व्हॉल्यूम विक्रीवर कमी जास्त होत नाही अशांना आपण इनडायरेक्ट एक्सपेन्सेस किंवा ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस असं म्हणतो. याचा समावेश नफा तोटा पत्रकात केला जातो. तसंच बिझनेसची मुख्य ऍक्टिव्हिटी जी आहे त्यातून मिळणाऱ्या उत्पन्नाला जर आपण सेल्स म्हटलं तर इतर ऍक्टिव्हिटीज मधून मिळणारं साईड इन्कम किंवा बाय प्रॉडक्ट ज्याला म्हणूया असं उत्पन्न ते अदर इन्कम मध्ये त्याचा समावेश केला जातो आणि त्या प्रकारची खाती ही अदर इन्कम्स या ग्रुप खाली क्लासिफाय केली जातात. ग्रॉस प्रॉफिट अधिक अदर इन्कम्स या बेरजेतून ऍडमिनिस्ट्रेशन एक्सपेन्सेस वजा केल्यानंतर राहतो तो निव्वळ नफा किंवा निव्वळ तोटा. हा निव्वळ नफा किंवा निव्वळ तोटा पुढे भांडवल खात्यांना वर्ग केला जातो. आता शेवटचं फायनल अकाउंट म्हणजे बॅलन्स शीट, ताळेबंद. मगाशी सांगितल्याप्रमाणे बॅलन्स शीट ही नॉर्मली वर्षाच्या शेवटच्या दिवशी at the close of business hours काढली जाते. बॅलन्स शीटमध्ये एका बाजूला कॅपिटल अँड लायबिलिटीज आणि दुसऱ्या बाजूला प्रॉपर्टीज अँड असेट्स असतात. असेट्स आणि प्रॉपर्टीज याचे निरनिराळे ग्रुप्स आहेत, तसेच कॅपिटल अँड लायबिलिटीजचेही ग्रुप आहेत. हे ग्रुप्स नॉर्मली कंपनी कायद्यानुसार सुचवलेल्या शेड्यूल सिक्स मध्ये जो फॉर्मॅट आहे त्यानुसार तयार केले जातात. हाच फॉर्मॅट सर्व प्रकारच्या बिझनेसमनसाठी उपयुक्त आहे.
प्रॉपर्टीज अँड ॲसेट्समध्ये पहिला ग्रुप येतो फिक्स्ड ॲसेट्स. बिझनेस करण्यासाठी जे ॲसेट्स वापरले जातात, उदाहरणार्थ building, plant and machinery, vehicles वगैरे, patents, goodwill, quotas, permits, licenses, technical know how, या गोष्टींना आपण फिक्स्ड ॲसेट्स म्हणतो आणि हे फिक्स्ड ॲसेट्स वापरून धंदा केला जातो. दुसरा ग्रुप आहे इन्व्हेस्टमेंट्स. बिझनेसमध्ये राहिलेला जादा शिल्लक राहिलेला नफा हा कुठेतरी गुंतवायचा किंवा काही कारणामुळे गुंतवावा लागत असेल तर अशा गुंतवणुका ज्या आहेत या गुंतवणुका, उदाहरणार्थ प्लॉट ऑफ लँड किंवा कुठल्या तरी दुसऱ्या सिस्टर कन्सर्नमध्ये गुंतवलेले पैसे किंवा घेतलेले शेअर्स, बॉन्ड्स, या गोष्टी इन्व्हेस्टमेंट्स या सदराखाली मोडतात. यानंतर तिसरा ग्रुप आहे डिपॉझिट्स. जे डिपॉझिट्स आपण लोकांकडे ठेवलेले आहेत, म्हणजे जे आपले ॲसेट आहेत, अशा प्रकारचे डिपॉझिट्स, मग ते security deposit, earnest money deposit, tender deposit किंवा अन्य प्रकारचे डिपॉझिट, बँकांमध्ये ठेवलेले डिपॉझिट्स, फिक्स्ड डिपॉझिट्स, या प्रकारच्या गोष्टी ह्या डिपॉझिट्स ॲसेट या ग्रुप खाली क्लासिफाय केल्या जातात. यानंतरचा महत्वाचा ग्रुप आहे current assets, loans and advances. खेळत्या भांडवलाशी संबंधित असलेला हा ग्रुप आहे करंट ॲसेट्स. करंट ॲसेट्सचं थोडक्यात वर्णन असं करता येईल की ज्या ॲसेट्सचं स्वरूप बिझनेसच्या प्रक्रियेमध्ये बिझनेसच्या स्टेप्सनुसार बदलत जातात. उदाहरणार्थ कॅश बँक होते, बँक नंतर ॲडव्हान्सेस टू सप्लायर्स होतो, त्यानंतर त्यांनी माल पाठवला की it become stock in trade. हा माल प्रोसेसिंग करत असताना सुरुवातीला तो रॉ मटेरियल असतो, नंतर तो वर्क इन प्रोग्रेस होतो, या वर्क इन प्रोग्रेसचा पुढे फिनिश्ड गुड्स होतो. असा आपल्याकडे शिल्लक असलेला फिनिश्ड गुड्स विकल्यानंतर तो सन्ड्री डेटर्समध्ये कन्वर्ट होतो. रोख विकला तर कॅश किंवा बँकमध्ये होतो. सन्ड्री डेटर्सनी पैसे दिले की त्याचं बँक बॅलन्समध्ये रूपांतर होतं आणि ते कॅश काढली तर ते पुन्हा कॅश इन हँड होतं. अशा रीतीनं कॅश टू कॅश असं सायकल मध्ये स्वरूप बदलत जाणारे जे ॲसेट्स आहेत यांना आपण करंट ॲसेट्स म्हणतो. करंट ॲसेट्समध्ये जे अडकून राहिलेलं भांडवल असतं या भांडवलाला आपण खेळतं भांडवल म्हणतो. खेळत्या भांडवलाची व्यवस्था किंवा व्यवस्थापन हे बिझनेसच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचं असतं. चांगले चांगले फिक्स्ड ॲसेटमध्ये उत्तम गुंतवणूक असलेले धंदे हे खेळत्या भांडवलाचा म्हणजे वर्किंग कॅपिटलचं मॅनेजमेंट चुकीच्या पद्धतीने झाल्यास बंद पडल्याची खूप उदाहरणं देता येतील.
करंट असेट्समध्ये सबग्रुप्स आणखीन असे आहेत की कॅश ऑन हँड म्हणजे हातातील शिल्लक, त्यानंतर cash at bank. Cash at बँकमध्ये बँकेतल्या करंट अकाउंट्स किंवा सेव्हिंग अकाउंट्समध्ये शिल्लक असलेले पैसे. इतर प्रकारचे बँक अकाउंट्स म्हणजे डेपॉझिट अकाउंट्स हे वरच्या डेपॉझिट हेड खाली येतात आणि बँकेचे करंट अकाउंट सोडून कॅश क्रेडिट लोन अकाउंट किंवा इतर लोन अकाउंट यांचा समावेश या खात्यामध्ये, या ग्रुपमध्ये होत नाही. यानंतर stock on hand. Stock on hand म्हणजे शिल्लक असलेला माल. माल किंवा गुड्स म्हणजे विकण्यासाठी खरेदी केलेला माल, कमोडिटी वस्तू किंवा विकण्यासाठी उत्पादन केलेली वस्तू आणि उत्पादन करण्यासाठी असलेला कच्चा माल किंवा वर्क इन प्रोग्रेस याला आपण गुड्स म्हणतो. ज्या ज्या वस्तू आपण वापरतो त्याला आपण ॲसेट्स म्हणतो, गुड्स म्हणत नाही. त्यामुळे स्टॉक ऑन हँड मध्ये विकण्यासाठी खरेदी केलेला किंवा उत्पादन केलेला माल आणि कच्चा माल एवढ्याचाच समावेश होतो. ज्यांना जशी जरूर असेल तसे प्रकारची खाती स्टॉक ऑन हँड या ग्रुप खाली तयार केली जातात. त्याचं सविस्तर चर्चा आपण पुढे करणार आहोत. यानंतरचा ग्रुप आहे सन्ड्री डेटर्स. सन्ड्री डेटर्सला ट्रेड डेटर्स किंवा अकाउंट्स रिसिवेबल असंही म्हणतात. मराठीत ज्याला आपण व्यापारी येणी असं म्हणतो. व्यापारी येणी याचा अर्थ माल उधारीवर विकल्यामुळे जी उधारी निर्माण होते त्यामधून येणे असलेले पैसे याला आपण व्यापारी येणी असं म्हणतो. व्यापारी येण्यामध्ये आपले पैसे गुंतलेले असतात आणि हा खेळत्या भांडवलातला एक आयटेम आहे. यानंतरचा ग्रुप आहे loans and advances. Loans and advances म्हणजे आपण दिलेली कर्ज किंवा आपण दिलेले ॲडव्हान्सेस. काही वेळेस ॲसेट्स घेण्यासाठी आपल्याला ॲडव्हान्सेस द्यावे लागतात किंवा काही वेळेस एम्प्लॉईजना म्हणजे आपल्या कर्मचाऱ्यांना आपण कर्ज किंवा ॲडव्हान्सेस देत असतो किंवा काही बिझनेसच्या कामासाठी कुठे जाताना खरेदीपोटी, खर्चापोटी ॲडव्हान्सेस दिले जातात. अशा प्रकारचे सर्व खाती ही लोन्स अँड ॲडव्हान्सेस या ग्रुप खाली घेतली जातात. यानंतरचा ग्रुप आहे मिसलेनियस. मिसलेनियस या ग्रुप खाली फिक्टिशियस ॲसेट्सचा समावेश केला जातो. उदाहरणार्थ कंपनी रजिस्टर होण्या अगोदर झालेले खर्च ज्याला प्रिलिमिनरी एक्सपेन्सेस म्हणतात किंवा प्रॉडक्शन सुरू होण्याआधी झालेले खर्च ज्याला प्री ऑपरेटिव्ह एक्सपेन्सेस म्हणतात किंवा मोठ्या प्रमाणावर जाहिरात केली आणि खूप खर्च केले ज्याचा फायदा आपल्याला तीन किंवा पाच वर्ष असा अधिक काळ होणार आहे, तर असे खर्च एकाच वर्षात खर्च न टाकता, एकाच वर्षात नफ्यामधून कमी न करता काही वर्षात ते विभागले जातात. त्याला आपण डेफर्ड रेव्हेन्यू एक्सपेन्सेस असं म्हणतो. अशा प्रकारचे खर्च हे फिक्टिशियस ॲसेट्स मानले जातात आणि ते मिसलेनियस या ग्रुप खाली क्लासिफाय केले जातात. यानंतर आपण बॅलन्स शीटच्या क्रेडिट साईडकडे म्हणजेच कॅपिटल अँड लायबिलिटीज या साईडचा अभ्यास करणार आहोत. कॅपिटल अँड लायबिलिटीज साईडमधला पहिला ग्रुप आहे कॅपिटल. कॅपिटल म्हणजे भांडवल, जे मालकांनी धंदा करण्यासाठी स्वतःचे गुंतवलेले पैसे दर्शवतात. प्रोप्रायटरचं कॅपिटल अकाउंट किंवा पार्टनर्सचे कॅपिटल अकाउंट किंवा कंपनी असेल तर इक्विटी शेअर कॅपिटल वगैरे प्रकारची खाती या सदराखाली येतात. यानंतरचा ग्रुप आहे रिझर्व्ह अँड सरप्लस. रिझर्व्ह म्हणजे राखीव निधी किंवा गंगाजळी. मिळवलेल्या नफ्यातून बाजूला काढून ठेवलेल्या पैशाला आपण रिझर्व्ह म्हणतो. असे रिझर्व्ह जनरल रिझर्व्ह प्रकारचे असू शकतात किंवा काही स्पेसिफिक रिझर्व्ह असू शकतात. यानंतर लायबिलिटीज येतात. लायबिलिटीज मध्ये दोन प्रकार पडतात, लॉंग टर्म लायबिलिटीज आणि short term liabilities. Short term लायबिलिटीजला current liabilities म्हणतात. करंट लायबिलिटीज म्हणजे ज्या बारा महिन्याच्या कालावधीमध्ये परतफेड करायची आहे अशा लायबिलिटीजला शॉर्ट टर्म लायबिलिटीज म्हणतो. आणि बारा महिन्यापेक्षा अधिक काळपर्यंत ज्यांची परतफेड करायची आहे त्याला आपण लॉंग टर्म लायबिलिटीज म्हणतो. अशा लायबिलिटीज मध्ये कर्ज येतात. कर्जामध्ये दोन प्रकार आहेत, सेक्युअर्ड लोन्स म्हणजे तारण देऊन घेतलेली कर्ज आणि अनसेक्युअर्ड लोन्स म्हणजे तारणाशिवाय घेतलेली कर्ज. अनसेक्युअर्ड लोन्स मधलाच एक उपप्रकार असा सांगता येईल की ठेवी, मित्र आणि नातेवाईकांच्याकडून घेतलेल्या ठेवी किंवा अशा ठेवी शेअर होल्डर्सकडून, पार्टनर्सकडून सुद्धा घेतल्या जातात. यानंतर शॉर्ट टर्म लायबिलिटीज मध्ये म्हणजे करंट लायबिलिटीज मधला पहिला आयटम येतो करंट लायबिलिटीज, ज्यामध्ये शासनाच्या मार्फत गिरायकांच्याकडून किंवा अन्य लोकांच्याकडून काही कर कलेक्ट केले जातात. उदाहरणार्थ इन्कम टॅक्स वजा केला जातो, सेल्स टॅक्स गोळा केला जातो, एक्साइज ड्युटी गोळा केली जाते, व्यवसाय कर, अशा प्रकारच्या करांची देणी जी आपण सरकारला लागतो अशा देण्यांचा समावेश करंट लायबिलिटीज मध्ये केला आहे. त्यानंतर सन्ड्री क्रेडिटर्स किंवा ट्रेड क्रेडिटर्स किंवा अकाउंट्स पेएबल, ज्याला व्यापारी देणी असं म्हणतो, अशी खाती जी उधारीवर माल विकत घेतल्यामुळे निर्माण झालेली असतात, अशी देणी ही करंट लायबिलिटीज मध्ये सन्ड्री क्रेडिटर्स या सदराखाली मोडतात. यानंतरचा शेवटचा आयटम म्हणजे प्रोव्हिजन्स, म्हणजे देणे खर्चाची तरतूद. बऱ्याच वेळा असं होतं की एकतीस मार्च म्हणजे जमा खर्चाचं वर्ष संपलेलं आहे पण या वर्षात जे खर्च केले ते अद्याप त्याची पेमेंट्स केलेली नाही आहेत किंवा त्या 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 पार्टीकडून बिलं आलेली नाहीत. उदाहरणार्थ इलेक्ट्रिसिटीचं बिल हे एकतीस मार्च उलटून गेल्यानंतर मग मार्चच्या पिरियडचं येतं. टेलिफोन बिल, म्युनिसिपल टॅक्सेसचं बिल, अशा प्रकारची जी देणी जी चालू जमा खर्चाच्या वर्षाशी संबंधित आहेत परंतु चालू वर्षामध्ये ती भागवलेली नाहीत, ती देणी आहेत, अशी देणी ही प्रोव्हिजन्स या ग्रुप खाली दाखवली जातात. बॅलन्स शीट वाचत असताना बॅलन्स शीट मधून आपण आपले ॲसेट्स आणि लायबिलिटीज किती आहेत याची माहिती या भागातून घेतो. यामध्ये फिक्स्ड ॲसेट्स आणि करंट ॲसेट्स याची माहिती ग्रुप वाईज आपल्याला मिळते. त्याचप्रमाणे लायबिलिटीजमध्ये लॉंग टर्म लायबिलिटीज कुठल्या किती आहेत आणि शॉर्ट टर्म लायबिलिटीज किती आहेत आणि आपलं भांडवल किती आहे याची माहिती आपण बॅलन्स शीट मधून घेत असतो. या बॅलन्स शीटमध्ये दाखवलेल्या आकड्यांवरून जर आपण अभ्यास करायचं म्हटलं तर आपल्याला असं दिसून येईल की fixed asset, investment and deposits मिळून आपल्याकडं सतराशे पंच्याहत्तर रुपये आहेत आणि करंट ॲसेट्स म्हणजे cash on hand, cash at bank, stock on hand, sundry debtors इत्यादी मिळून आपल्याकडे दहाशे पासष्ट रुपये आहेत. करंट ॲसेट्सच्या अगेन्स्ट करंट लायबिलिटीजची रक्कम म्हणजे करंट लायबिलिटीज सत्तर रुपये, क्रेडिटर्स तीनशे साठ आणि प्रोव्हिजन्स एकशे वीस मिळून एकूण पाचशे पन्नास रुपये हे करंट लायबिलिटीज आहेत. करंट ॲसेट्स आणि करंट लायबिलिटीज याच्यात अडकलेल्या पैशाचं म्हणजे खेळत्या भांडवलाचं जर गुणोत्तर पाहिलं तर ते पाचशे पन्नास लायबिलिटीज असल्या तर आपल्याकडे एक हजार पासष्ट रुपये करंट ॲसेट्स आहेत. म्हणजे लायबिलिटीज भागवण्यासाठी आपल्याकडे त्याच्याहून दुप्पट रक्कम उपलब्ध आहे. म्हणजे आपली आर्थिक परिस्थिती चांगली आहे, हेल्दी आहे असं म्हणता येईल. अर्थात यामध्ये आणखीन एक प्रकारे गुणोत्तर पाहिलं जातं ज्याला क्विक क्विक रेशो किंवा ॲसिड टेस्ट रेशो म्हणतात. त्यामध्ये करंट ॲसेट्स मधून स्टॉकची रक्कम वजा करून म्हणजे पाचशे पंचेचाळीस रुपये वजा केले जातील आणि मग राहतात ते पाचशे पंचवीस रुपये. पाचशे पंचवीस रुपये आणि पाचशे पन्नास रुपये अशी जर तुलना केली तर करंट लायबिलिटीज भागवण्यासाठी आपल्याकडे पुरेसे पैसे आहेत असं आपल्याला या बॅलन्स शीटमधून समजून घेता येईल. त्याचप्रमाणे कर्ज आणि भांडवल याचं पण गुणोत्तर पाहिलं जातं. कर आपली कर्ज आहेत चौदाशे पन्नास रुपये आणि त्याच्या अगेन्स्ट आपल्याकडे भांडवल आहे नऊशे रुपये. हे गुणोत्तर साधारण वन टू टू असं असावं असं म्हटलं जातं. म्हणजे एक रुपया कर्ज, एक रुपया भांडवल असेल तर दोन रुपये कर्ज इतकं प्रमाण अलाउड आहे. याला आपण म्हणू शकतो की हे बॅलन्स शीट ही फायनान्शियल हेल्थ आहे असं इंडिकेट करत आहे. या प्रकारे आपण फायनान्शियल अकाउंटिंगचा व्यापारी आणि उद्योजक लोकांसाठी फायनल अकाउंट्सचा काय वापर करता येईल याबद्दलची माहिती घेतली. यामध्ये आपण ट्रेडिंग अकाउंट म्हणजे काय, त्यामध्ये कोणकोणते जमा खर्च येतात हे पाहिलं, त्याच्यातून ग्रॉस प्रॉफिट किंवा ग्रॉस लॉस कसा काढला जातो हे पाहिलं. त्यानंतर पुढे इनडायरेक्ट एक्सपेन्सेस आणि अदर इन्कम्सचा हिशोब दाखवणारा हे नफा तोटा पत्रक, ज्यामधून निव्वळ नफा किंवा निव्वळ तोटा हे आकडे काढले जातात, ते कसे तयार केले जातात याची माहिती घेतली. आणि त्यानंतर हा नफा किंवा तोटा हा भांडवल खात्याला वर्ग करून वर्षअखेरीला बॅलन्स शीट कशी तयार केली जाते, त्यामध्ये कोणत्या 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 आयटम्सची माहिती असते, ॲसेट्स, लायबिलिटीज, प्रॉपर्टीज या सर्वांची माहिती आपण तपशीलवार घेतली. याचा उपयोग निरनिराळे बिझनेस डिसिजन्स घेण्यासाठी कसा करायचा हे यातून आपण समजून घेतलेलं आहे. अशी बॅलन्स शीट ही फक्त वर्षअखेरीस काढण्याऐवजी जर आपण दररोजचे दररोज तयार केली तर आपल्या रोजच्या बिझनेस डिसिजनसाठी त्याचा उपयोग होऊ शकतो. जे लोक आर्थिक व्यवस्थापन उत्तम रीतीने करतात त्यांच्याकडे दररोजची बॅलन्स शीट दररोज तयार असते. कम्प्युटरच्या सहाय्याने आपण अशा प्रकारे बॅलन्स शीट तयार करायचं काम हे प्रत्येक वाउचर एंट्री झाल्यावर ची बॅलन्स शीट कशी दिसते हे बघू शकाल. आपल्या सर्व बिझनेस डिसिजनसाठी आज अखेरचा अचूक डेटा आपण balance sheet, profit loss account, trading account मधून घेऊन आपले बिझनेस डिसिजन्स अचूक आणि फायदेशीररित्या घेऊ शकाल. असा उपयोग आपल्याला व्हावा यासाठी शुभेच्छा.